Amravati शहरातील अतिजुना म्हणजेच 1963 साली बांधण्यात आलेला राजकमल उड्डाणपूल आता जीर्ण झाल्याचे प्राप्त झालेल्या पत्रावरून स्पष्ट झाले. अशात उड्डाणपुलावरून कोणती दुर्घटना होऊ नये याकरिता प्रशासन अलर्ट झाले. 24 ऑगस्टच्या रात्री 12 वाजतापासून हा उड्डाणपूल सर्व वाहतुकीकरिता बंद करण्यात आला आहे. अशात 25 ऑगस्ट रोजी उड्डाणपुलावरून वाहतूक बंद झाल्याने शहरात इतर चौकात वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली. वाहन चालकांनी आपली वाहने दुसऱ्या मार्गाने वळवली. त्यामुळे सर्वच वाहने एकाच रस्त्यावर आल्याने जयस्तंभ चौक, राजकमल चौक, श्याम चौक ते मालवीय चौकापर्यंत शेकडो वाहनांच्या रांगा पाहायला मिळाल्या. अनेक तास वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. आपत्कालीन वाहनांना अनेक ठिकाणी मोठा अडथळा निर्माण झाला. रुग्णवाहिकेला पर्यायी दुसऱ्या मार्गाचा अवलंब करावा लागला. एकीकडे गणपती उत्सवाची लगबग सुरू झाली असताना खरेदीला शहरात उसळलेल्या गर्दीने सुद्धा ट्रॅफिक जाम झाले. आता शहर वाहतूक पोलीस विभागाला वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलावे लागणार हे मात्र नक्की.